पच्च सव्वा पच्चिस अरे ना कोण पचास एक रुपयाला अरे तुला सत्तावीस सर सत्तावीस सो रुपया ते नमस्कार मी अनिल जाधव तुम्ही बघताय आपलं आग्रोवन ज्वारीचे लिलाव नेमके कसे पार पडतात हे जाणून घेण्यासाठी आपण देवळगोराच्या बाजार समितीत आलोय बोला राहुल साहेब सव्वा तेवीस छब्बीस छब्बीस पैंतीस छत्तीस छत्तीस चालीस पचास इक्यावन तिरपन चौपन सात इकसठ तिरसठ चौसठ चौहत्तर पचहत्तर पंचहत्तर इक्यासी नवान्नवे नव्यानवे चौबीस सौ ग्यारह ग्यारह बारह बारह तेरह तेरह चौदह चौदह पंद्रह सौवा चौबीस सवा चौबीस छब्बीस तीस इक्कीस इकतीस पैंतीस छियालीस चालीस तिरतालीस पचास पचास तिरपन तिरपन चौंसठ चौसठ चौरातर चौहत्तर पचहत्तर अस्सी अस्सी पचासी छिया छियासी नौ पच्चीस नौ पच्चीस सौ पच्चीस सौ पच्चीस सौ रुपया एक रुपया पच्चीस सो एक पचास पचास अरे कोण पचास एकावन पंचहत्तर छबीसो रुपया एक रुपया घ्यायचे घ्यायचे पचा बोल पंचहत्तर सत्तावीस सत्तावीस सो अरे सत्तावीस सो रुपया तीन चल आता आपण पाहिलेल्या लिलावात ज्वारी सत्तावीसशे रुपयानं विकली गेली पण बाजारात काही माल बावीसशे रुपयांपासून विकला गेला त्यामुळं शेतकऱ्यांनी अॅग्रोनकडं नाराजी व्यक्त केली आहे बावीसशे रुपये हा ना यंदा दुष्काळ पडला उतारा तेवढा आला नाही एक दीड महिन्यातच ज्वारी चार हजार रुपये होती ती आता बावीसशे रुपयानं विकली गेली असं शेतकऱ्यांनी सांगितलं तसंच जेवढी ज्वारी जो हाती आली त्यापैकी निम्मी ज्वारी ही मजुरांना काढण्यासाठी द्यावी लागली बाजारातही हा भाव मिळतोय त्यामुळं दुष्काळात आम्ही जगायचं कसं असा प्रश्न देखील शेतकरी उपस्थित करत होते